नमस्कार, मी अविरत संभाजी पानसरे, राहणार थोपटेवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे. मी आज जवळपास बारा वर्ष झाले, दोन हजार तेरा सालापासून ते आज दोन हजार पंचवीस पर्यंत तेरा वर्ष झाले दुग्ध व्यवसाय करत आहे. आणि दुग्ध व्यवसाय करत असताना प्रामुख्याने मला प्रथम माझा बंदिस्त फार्म होता. त्यानंतर मी हळूहळू डेव्हलप करत आज जवळपास या चौथ्या टप्प्यापर्यंत येऊन पोहोचलेलो आहे की जेणेकरून शेडमध्ये कशा पद्धतीचे बदल असावेत आणि गायींना कशा पद्धतीचं शेड लागतं, दिशा कशी असावी, या पद्धतीनं मी हळूहळू आतापर्यंत हे बदल करत करत या ठिकाणी आलेलो आहे. आणि आता फार्मचं डेलीचे संकलन जवळपास पाचशे ऐंशी ते सहाशे लिटरच्या आसपास आहे. आणि जवळपास आज मी एक वर्ष झाले, म्हणजे मला ज्या पद्धतीने पाहिजे होतं त्या पद्धतीने मला आज Cargill कंपनी, पशुखाद्य Cargill कंपनीचं मी वापरत असल्यामुळं त्यांचं कंपनीचं नियोजन आणि मॅनेजमेंट आणि वारंवार कंपनीच्या सहकार्यांचं मला मिळणारं सहकार्य आणि त्यामुळे नुसार मी केलेले माझ्या फार्ममध्ये बदल आज त्यामुळे मी खूप खुश आहे. कारण जवळपास गाभण काळापासून किंवा लहान वासरापासून कसं फीड वापरलं जावं किंवा कसा त्याचा वापर करावा या पद्धतीची माहिती आम्हाला म्हणजे पाहिजे त्या टप्प्यावर मिळत गेली आणि कंपनीने खूप सहकार्य केलं. म्हणजे अगदी कुठल्या कंपनीचं नाव घेण्यापेक्षा लोकांचं त्यांचं कंटिन्यू येणं जाणं आणि गा गाभण काळात वापरलं जाणारं हिप्पर फीड असेल किंवा ट्रान्झॅक्शन फीड असेल, म्हणजे वार न अडकण्याचा तो एक मार्ग झाला की वार अडकल्यानंतर जी आपली गाय केटोसिसमध्ये जाते किंवा पेंड खाणं बंद करते किंवा पुढचं जी दुधाचं उत्पन्न आहे ती घटवते, तर ते परिपूर्ण म्हणजे त्यातून आम्ही मुक्त झालो. आणि हळूहळू आम्ही ट्रान्झॅक्शनचा पिरियड बंद झाल्यानंतर वेल्यानंतर वीस एकवीसव्या दिवशी ट्रान्झॅक्शन बंद करून पूर्ण दहा हजार Cargill फीड वापरत असल्यामुळं दुधाची क्षमता जी गायींची जेवढी होती तिथपर्यंत गायी माझ्या पोचलेल्या आहेत. आणि आता टी एम आर पद्धतीने चारा कसा द्यावा, मिल्किंग करताना करावायची काळजी कशी, म्हणजे सी एम टी किती दिवसांनी करावी, कशा पद्धतीने करावी, ही Cargill कंपनीच्या टीमने पूर्ण आम्हाला फॉलोअप घेऊन सगळी माहिती दिलेली आहे. दुसरी गोष्ट, माझ्याकडचे गेल्या वर्षी कर्नाटक कॉम्पिटिशनसाठी चोपन्न लिटर दूध काढून मी इथं लाईव्ह मिल्किंग करून के पी डी ए ला पृथ्वी गौडा यांना मी सहा लाख एक्कावन्न हजाराला माझ्या फार्मवरची गाय सेल केलेली आहे. आणि या वर्षी दोन हजार पंचवीसला कृषी कृषिकमध्ये मिल्किंग कॉम्पिटिशनसाठी माझी दुसऱ्या व्यताची हल्क सिमेंटची गाय एक आता कॉम्पिटिशनसाठी होती, तर तिने जवळपास फार्मवरचे रेकॉर्ड माझे पन्नास तीनशे आहे आणि तिथं सेहेचाळीस लिटर नऊशे बावीस एवढे रोजचे तीन टायमिंगचे मिल्किंग करून तिने दुसरा क्रमांक मिळवला. तरी मला त्या मिळालेल्या यशासाठी माझं पूर्ण सहकार्य Cargill टीमसाठी जातं, कारण त्यांनी जो डाएट प्लॅन दिला आणि गाभण काळापासूनची त्या गाई गायीची पूर्ण फॉलोअप घेऊन टोटल सगळं तिचं नियोजन केलं, त्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे.